Rahaupdatenews.
चाळीसगावसह अनेक गावांमध्ये हेलिकॉप्टरच्या घिरट्या. चाळीसगाव शहरासह लगतच्या काही गावांच्या भोवती सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास हेलिकॉप्टरने घिरट्या घातल्याने एकच खळबळ उडाली. या हेलिकॉप्टरने किमान 3 ते 4 वेळा आकाशात घिरट्या घातल्या. वाघडू परिसरातही घिरट्या घालताना नागरिकांसह तसेच शेतात काम करणाऱ्या शेतकरी, शेतमजुरांच्या नजरेस हे हेलिकॉप्टर पडले. अकस्मात येऊन हेलिकॉप्टरने शहराभोवती तसेच शहरालगतच्या काही गावांभोवती 3 ते 4 वेळा घिरट्या घातल्याने नागरिकांमध्ये मात्र भीतीयुक्त कुतूहल जाणवले व चर्चेस उधाण आले. या संदर्भात तालुका प्रशासनाकडे विचारणा केली असता याबाबत काहीही माहिती नसल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळे या हेलिकॉप्टरच्या आकाशात घिरट्या घालण्याचं कारण गूढ राहिले आहे. यामुळे नागरिकांमध्ये मात्र चर्चा होती, नेमके या हेलिकॉप्टर कुठून आले, नेमके हे हेलिकॉप्टर कुठून आले, त्यांचे चाळीसगाव परिसरात घिरट्या घालण्याचं कारण काय हे समजून आलं नाही. चाळीसगाव शहरासह परिसरात हेलिकॉप्टरने घिरट्या घालण्याचा प्रकार यापूर्वीही घडला आहे, परंतु त्यावेळी निवडणुकांच्या निमित्ताने राजकीय पक्षांच्या नेत्यांचे हेलिकॉप्टर आकाशात घिरट्या घालत असल्याचं पाहण्यात आलंय. मात्र आता तशा कुठल्याही राजकीय सभा किंवा कोणतीही मोठा पुढारी चाळीसगावात सोमवारी आल्याचं ऐकवात नाही. बातमीत दिसणारा हा व्हिडिओ त्या हेलिकॉप्टरचा नाही, फाईल व्हिडिओ आहे. सौजन्य दैनिक आपला मतदारसंघ, bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.